नमस्कार, प्रबोधन दिशा न्यूजमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News.
झालाच पाहिजे.
Wine Shop बंद झालाच पाहिजे.
झाला पाहिजे, झालाच पाहिजे.
Wine Shop बंद झाला पाहिजे.
हे सेक्टर चार आमचा हक्काचा.
नाही कुणाच्या बापाचा.
हे सेक्टर चार आमचा हक्काचा.
नाही कुणाच्या बापाचा.
अजिबात नाही चालणार इकडे.
Wine Shop झालंच नाही पाहिजे.
Wine Shop बंद करा, नेरूळ येथे एक दिवसीय ठिय्या आंदोलन. Common citizens association sector number चार नेरूळ आणि Sai paradise society sector number चारमधील रहिवासी यांच्या संयुक्त विद्यमाने महात्मा गांधी जयंतीचे औचित्य साधून वाईन शॉपला विरोध दर्शवण्यासाठी एक दिवसीय लक्षवेधी ठिय्या आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष व प्रवक्ते गजानन काळे, भारतीय जनता पक्षाचे नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष संदीप नाईक, भाजपच्या नेत्या वर्षा भोसले, स्वराज पक्षाचे स्वप्नील घोलप, भाजपा महिला पदाधिकारी सुहासिनी नायडू, मनसे पदाधिकारी अभिजित देसाई, अक्षय भोसले यांनी उपस्थित राहून पाठिंबा दर्शवला. हे आंदोलन यशस्वी करण्यासाठी कॉमन सिटीजन असोसिएशनचे संस्थापक अध्यक्ष हरीश इंगवले, सचिव गिरीश कुलकर्णी, खजिनदार अमीर पारेख, शीला नायर, सा- साई पॅराडाईज सोसायटीचे चेअरमन डॉक्टर श्रीधर पाटील, सचिव पंकज, सदस्य मीरा कुलकर्णी, शिवाजी शिंदे, विनोद सावंत, नरसिंह कुलकर्णी यांनी पुढाकार घेतला होता. नेरूळमधील सेक्टर नंबर चार येथे वाईन शॉप होऊ न देण्याचा रहिवाशांनी संकल्प केला आहे.
पाहिजे.
Wine Shop बंद झाला पाहिजे.
हे सेक्टर चार आमचा हक्काचा.
नाही कुणाच्या बापाचा.
हे सेक्टर चार आमचा हक्काचा.
नाही कुणाच्या बापाचा.
अजिबात नाही चालणार इकडे.
Wine Shop झालंच नाही पाहिजे.
Bureau report, Prabodhandisha News, Navi Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधन दिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.